नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या थॉट that thrive या चॅनलच्या आनंदी कट्ट्यावर मी डॉक्टर Sheetal Dolare आपणा सर्वांचं स्वागत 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 करते. आपल्याला ताण येतो, आपण तणावातून जात असतो, म्हणजेच स्ट्रेस येतो. तर आपण आपल्या मनाला विचारायचं आहे आत्ता की आपल्याला या स्ट्रेस फ्री जगायचं आहे का स्ट्रेस मॅनेजमेंट करायचे? हे दोन प्रश्न आपण आपल्या मनाला विचारायचे आज, की आपल्याला या लाईफमध्ये म्हणजे आत्ताच्या सध्याचं जे आपल्याला आयुष्य आपलं चालू आहे त्या लाईफमधून आपल्याला स्ट्रेस काढूनच टाकायचं आहे, स्ट्रेस फ्री जगायचं आहे का स्ट्रेस मॅनेजमेंट करायची आहे? बघा हं, पण आता खरं तर विचार केला ना थोडासा तर हे लक्षात येईल की आपल्याला आत्ताच्या आजूबाजूच्या वातावरणातून जो काही एक ताण येतो आहे, तणाव येतो आहे, त्यापासून आपल्याला मुक्त तर व्हायचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला मॅनेजमेंट पण करायची आहे आणि आपल्याला स्ट्रेस फ्री लाईफ पण जगायचं आहे. म्हणजे आपल्याला दोन्ही करायचं आहे. एक आपल्यासमोर उदाहरण सांगत आहे, म्हणजे जे माझ्या क्लिनिकमध्ये 2 दिवसापूर्वीच घडलं. एक पेशंट सकाळी सकाळी OPDमध्ये आली आणि तिला पॅनिक अटॅक आला होता. नॉनस्टॉप अर्धा तास रडत होती. आणि मग तिला मी दर एक 2-4 मिनिटांनी किंवा असं थोडं तू शांत हो वगैरे हे सगळं बोलून झाल्यावर मी तिला विचारलं की, म्हणजे हे सगळं बोलायच्या आधीच मी नुसतं तिला आधी विचारलं होती काय होतं आहे, आणि हे विचारल्यावर ती एका सेकंदातच रडायला लागली. काय होतं की आपली इमोशन्स जी आहेत ती दाबून ठेवली तर ती बस्ट होतात. त्याप्रमाणे ती बस्ट झाली आणि ती रडायला लागली. आणि तिचं एकच वाक्य सतत होतं की मॅडम मला स्ट्रेस आहे, मॅडम मला ताण खूप आहे, तणाव खूप आहे आणि मला कळत नाही आहे की मी काय करायचं, पण मला ह्याच्यातनं बाहेर यायचं आहे. आता बघा, अर्धा तास मुलगी रडती आहे, नॉनस्टॉप थांबायलाच तयार नाही, तर त्याच्या पाठीमागे तिला किती स्ट्रेस असेल हे सांगायला नको आहे. तिच्या स्ट्रेसविषयी मी आत्ता काही बोलत नाही. मी तिला मेडिसिन दिलं, त्याचबरोबर काउन्सिलिंग केलं, ती शांत झाली आणि तिचं म्हणजे EFT training चालू आहे, काउन्सिलिंग चालू आहे. पण अशा आत्ता अनेक केसेस आहेत की ज्या 90% ऑलमोस्ट OPDमध्ये सायकोसोमॅटिक डिसऑर्डर्स असतात. आपल्या शरीरात रोग होतात, म्हणजे आपण डिसीज म्हणतो. डिसीजचा अर्थ काय हो? आपण आपलं इझी नेचर असतं, इझी गोईंग असतं आपलं सगळं, छान चालू आहे सगळं. पण जेव्हा आपलं इझी गोईंगपासून आपण बाजूला होतो तेव्हा आपण डिसईज होतो आणि this is nothing but disease. आणि हे शरीराला जे डिसीज होतात, रोग होतात, बिमारी हिंदीमध्ये म्हणतो आपण त्याला, हे का होतात? तर जेव्हा आपली इम्युनिटी पॉवर डाऊन असते, इम्युनिटी पॉवर आपली कमी झाली की आपल्याला शारीरिक व्याधी निर्माण होतात. तसंच मनाचं सुद्धा आहे. मनाची रेझिस्टन्स पॉवर आहे ती जर का आपली कमी झाली तर मनाची इम्युनिटी कमी होते, प्रतिकारशक्ती कमी होते. कारण नकारात्मक व्यर्थ विचारांना प्रतिरोध म्हणजे विरोध करण्याची जी शक्ती आहे ती जर का आपली कमी झाली तर आपल्याला स्ट्रेस यायला लागतो. आणि स्ट्रेस म्हणजे काय हो नक्की? तर stress is our creation of mind. Stress is our creation of mind, our creation of wrong thoughts. जे चुकीचे विचार आहेत आपले, त्या विचारांपासून आपल्याला ईजपासून आपण बाजूला होतो आणि आपण डिसीज होतो आणि मग आपल्याला स्ट्रेस यायला लागतो. आणि मग stress is a pain actual असं म्हणलं गेलं आहे की stress is a pain which comes to tell me there is something I need to change. Stress is a pain which comes to tell me there is something I need to change. मला म्हणजे त्या दिवशी पण या मुलीचं मी उदाहरण सांगितलं की तिला बदलायचं आहे, तिला नकारात्मक जे विचार येत आहेत, जे ती वेल एज्युकेटेड होती, चांगली सुशिक्षित होती, पण तिला how to stop our negative thoughts हे कळत नव्हतं. इतका स्ट्रेस तिने कॅरी केला होता आणि कित्येक दिवस तो कॅरी केला असणार आहे, त्यामुळे हे सगळं घडतंय आणि हे सगळं आत्ता सगळ्यांच्या आयुष्यात घडतंय. तर आपण आज एक छोटासा टास्क बघणार आहोत की जेणेकरून आपण हे आपले निगेटिव्ह विचार थांबण्यासाठी आपण काय काय करायला पाहिजे. आज आपली पहिली स्टेप असणार आहे.
तेव्हा आपण काय करायचं आहे, तर SOS formula हा अप्लाय करायचा आहे. आपल्या आयुष्यात SOS formula हा आपण अप्लाय करायचा आहे. SOS म्हणजे काय? S म्हणजे स्टॉप. स्टॉप म्हणजे एक जेव्हा जेव्हा निगेटिव्ह विचार येतील, पहिल्यांदा सांगितलं की अटेन्शन, दर एक तासाने एक एक मिनटं आपण शांत बसायचं आहे आणि मनाशी हितगुज साधायची आहे, थोडासा पॉज घ्यायचा आहे आणि आपल्या विचारांवर लक्ष केंद्रित करायचं आहे. त्याच्यासाठी काही वेगळा वेळ काढायची आवश्यकता नाही आहे. हे practice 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 makes man perfect, प्रॅक्टिसने होईल. आणि ह्या मनरूपी जो घोडा आहे या घोड्याला आपण लगाम घालायचा आहे. मन म्हणजे काय? सोचण्याची शक्ती, विचार करण्याची शक्ती. आणि हे विचार जे आहेत ते विचार निगेटिव्ह असतील तर आपण स्टॉप म्हणायचं आहे, पॉज घ्यायचा आहे आणि ते विचार आपण थांबवायचे आहे, त्याला फुल स्टॉप लावायचा आहे. SOSमधला ओ, ओ म्हणजे काय? ऑब्झर्व, साक्षीपणाने, डिटॅच ऑब्झर्वर व्हायचं आहे बरं का, आपण त्याच्याशी अटॅच नाही व्हायचं आहे. आणि डिटॅच ऑब्झर्वर म्हणून आपण साक्षीपणाने त्या विचारांकडे बघायचं आहे की हे विचार खरोखरच माझ्यासाठी योग्य आहेत का, हे सकारात्मक आहेत, नकारात्मक आहेत, व्यर्थ आहेत, अनावश्यक आहेत. चार प्रकार आहेत विचारांचे. आपण विचारांचे शास्त्र बघितलं आहे, त्यामुळे आपण हे ऑब्झर्व करायचं आहे की हा विचार कोणता आहे आणि तो विचार माझ्यासाठी योग्य आहे का, त्याप्रमाणे आपण डिसिजन घ्यायचा आहे. पण त्याच्यासाठी आधी स्टॉप म्हणजे पॉज घ्यायचा आहे, शांत व्हायचं आहे आणि मग ऑब्झर्व करायचं आहे. आणि दुसरं SOSमधला तिसरा S म्हणजे शिफ्ट व्हायचं आहे. हे शिफ्ट कुठून कुठे व्हायचं आहे, तर रॉंग थॉट्स हे शिफ्ट करायचे आहेत राईट थॉट्समध्ये, म्हणजे चुकीचे विचार काढून टाकायचे आहेत आणि त्याच्या बदल्यात आपण सकारात्मक योग्य विचार आपल्यामध्ये आणायचे आहेत, म्हणजे आपण करायचे आहेत. हा बघा SOS formula. आपण SOS formula जेव्हा जेव्हा अप्लाय करू ना तेव्हा तेव्हा आपल्या असं लक्षात येईल की आपण हळूहळू चेक, चेंज अँड ट्रान्सफॉर्मेशन या प्रोसेसकडे आपण जात आहोत. आणि आपल्यामध्ये हळूहळू प्रत्येक गोष्ट ही हळूहळूच घडते, कारण इतक्या दिवसांचा, इतक्या वर्षांचा स्ट्रेस, हा तणाव आपल्यामध्ये आहे आणि तो तणाव का येतो याची कारणं आपण हळूहळू बघणार आहोत, पण छोट्या छोट्या उदाहरणांद्वारे आपण बघणार आहोत. कारण आत्ता या सोशल मीडियाच्या जगामध्ये स्ट्रेस म्हणजे काय, स्ट्रेसची डेफिनेशन, स्ट्रेसचे कॉजेस हे सगळं तुम्हाला गुगलवर किंवा यूट्यूबवर अवेलेबल आहे. पण आपण छोटे छोटे टिप्स आत्ता बघणार आहोत की आपण स्ट्रेसपासून बाजूला कसं व्हायचं आहे. त्याच्या अनुषंगाने स्ट्रेस म्हणजे काय हे थोडं थोडं सांगितलं जाणारच आहे इथे. आणि त्यामुळे आपण आजपासून SOS formula हा अप्लाय आपण करणार आहोत. हा स्ट्रेस जो काय आहे ते आपल्याला आता कळलं आहे की आपल्या चुकीच्या विचारांमुळे आपल्याला स्ट्रेस येतो आहे. आपण मागे एकदा बोलून झालं आहे की टीम विचार जेव्हा आपण करतो तेव्हा कंटिन्युअस एकच विचार सतत केला गेला तर त्याची ज्या आंदोलनातनं आपली भावना निर्माण होतात, म्हणजे emotions. T for thought, E for emotions, भावना निर्माण होतात. मग आपण हे सुद्धा बघायचं आहे की आपण जे विचार करतो त्यातून आपल्या भावना या सुखद आहेत का दुःखद आहेत यावर पण आपण विचार केला गेला पाहिजे. म्हणजे काय झालं की थॉट आणि इमोशन्सवर पण आपण कंट्रोल करू शकू. टीममध्ये थॉट, इमोशन्स, TEA, A म्हणजे ॲटिट्यूड. आपण जेव्हा थॉट, इमोशन्स एकत्र येतात आपली, तेव्हा आपली वृत्ती बनत जाते. ॲटिट्यूड म्हणजे आपली वृत्ती. ती आपली वृत्ती, ॲटिट्यूड आपली नकारात्मक आहे का सकारात्मक आहे हे आपण आता बघायचं आहे. म्हणजे काय, तर आपण या टीमवर काम करायचं आहे. आणि T for thought, E for emotions, A for attitude आणि एम फॉर मेमरी म्हणजे स्मृती. जेव्हा आपले विचार सकारात्मक असतील आणि नेहमीच आपण पॉझिटिव्ह अफर्मेशन करत असू, त्यानुसार आपल्या भावनासुद्धा सकारात्मक होतील. आणि एकदा का विचार आणि भावना सकारात्मक झाल्या की त्यातून आपली सकारात्मक वृत्ती तयार होईल. आणि सकारात्मक वृत्ती तयार झाली की ह्या सर्व गोष्टी आपल्या मेमरी म्हणजे स्मृतीमध्ये जातील आणि आपली स्मृतीसुद्धा सकारात्मक असेल. कारण स्मृतीमध्ये जर का नकारात्मक गोष्टी भरून ठेवल्या ना तर त्यांनी स्ट्रेस यायला लागतो. त्यामुळे आपली स्मृती पण आत्ता आपण स्वच्छ करायची आहे. आणि त्याच्यासाठी काय आवश्यक आहे तर रोजचं जे इमोशनल डाएट आहे, आपण शरीर तंदुरुस्त व्हायला आपण डाएट बघतो. वेगवेगळ्या प्रकारचे डाएट आत्ता इथे सोशल मीडियावर अवेलेबल आहेत. आपली इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी इतकी सुसज्ज आहे की आपल्याला एका सेकंदात गुगलवर सगळं आपण सर्च करू शकतो. पण इमोशनल, भावनिक म्हणजे इमोशनल जे आपला फिटनेस ठेवण्यासाठी आणि हा ताणतणाव घालवण्यासाठी आपल्याला आपलं इमोशनल डाएटसुद्धा काय हे बघितलं गेलं पाहिजे. इमोशनल डाएट बघताना काय आहे तर आपल्या विचारांचं खाद्य म्हणजे जे आपल्याला सोशल मीडियाकडून येतं आहे, न्यूजपेपरकडून येतं आहे, टीव्हीमधनं येतं आहे, सिरियल्समधनं येतं आहे, आपण जे जे काय वाचतोय, जे बघतोय, जे ऐकतोय, आपल्या आजूबाजूचं वातावरण काय आहे, आपण ज्यांच्या संबंध संपर्कामध्ये आहोत, अशा सर्व गोष्टीकडून आपल्याला हे विचार येत आहेत. त्या विचारांचं जे खाद्य आहे ते आपल्या मनासाठी किती योग्य आहे, म्हणजे कोणते विचार आपल्याला योग्य आहेत तेच आपण आतमध्ये घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या मनात घ्यायचे आहेत. कारण नाहीतर मग काय होईल, आपली मनाची इम्युनिटी, प्रतिकारशक्ती कमी होईल. आपल्या मनाची रेझिस्टन्स पॉवर कमी झाली की आपल्याला स्ट्रेस यायला लागतो, हे आपल्याला आता कळलं आहे. त्यामुळे आपलं मनाचं खाद्य काय आहे तर योग्य सुसंस्कारित असं असलेले विचार, श्रेष्ठ विचार, श्रेष्ठ संकल्प आपण घ्यायचे आहेत. आणि त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, दररोज सकाळी उठल्यावर आपण मेडिटेशन करायचं आहे. मेडिटेशन म्हणजे काय हे आपण नंतर बघूयात पुढच्या कुठल्या ना कुठल्या तरी व्हिडिओमध्ये. पण आत्ता आपण स्ट्रेससाठी आज आपण काय बघितलं तर SOS formula बघितला आणि मनाच्या आरोग्यासाठी मनाचं जे डाएट आहे म्हणजे योग्य विचार, चांगले विचार, श्रेष्ठ विचार तेच आपण आत घ्यायचं आहे, ते आज आपण बघूयात आणि हा सेल्फ स्टडी आपण करायला लागूयात. Practice, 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 practice. Practice makes man perfect. आणि आपला दृष्टी आणि दृष्टिकोन पण आपल्याला बदलायचा आहे बरं का. आणि त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे तर एक गाळणं घेऊन बसायचं 24 तास. म्हणजे तुम्ही काय म्हणाल, आपण गाळणं घेऊन बसायचं का? हो, गाळणं म्हणजे गाळणं नाही अर्थार्थी, Refine your thoughts हे आपण बघायचं आहे. म्हणजे जे वाईट विचार आहेत ते गाळणीमध्ये म्हणजे गाळणं घेतलं तर ते वाईट विचार टाकून द्यायचे आहेत आणि चांगले विचारच फक्त आतमध्ये घ्यायचे आहेत. बघा, प्रयत्न करून बघा, हे मी सुद्धा करते आणि माझे स्ट्रेस फॅक्टर्स खूप कमी झालेले आहेत. आणि हेच सगळं आपण स्ट्रेस फ्री लाईफ जगण्यासाठी आपण आता करणार आहोत. आणि स्ट्रेस मॅनेजमेंटमध्ये सुद्धा आपण हा अभ्यास करणार आहोत. So Make your mind your friend. आणि या मनालाच फ्रेंड बनवूयात, मनाशी छान गप्पा मारूयात आणि आपलं मन हे सुसंस्कारित, सुसंस्कृत करूयात. So all the best, stay blessed, happy, healthy and wealthy. Thank you. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या काही टिप्स बघूयात. Thank you, धन्यवाद. आवडलं तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you, thank you once again. धन्यवाद.